नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
महायुतीच्या काळातलं हे पहिलं अर्थसंकल्पीय, आता हा अर्थसंकल्प आहे आपला. गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
अदलाबदल झाली असली तरी सुद्धा टीम तीच आहे
Yes.
अदला बदल झाली पण बदला बदल नाही झाली.
आणि टीम टीम वर्क म्हणून जे आम्ही गेल्या अडीच वर्षात काम केलं महायुती सरकारने, तेच आम्ही पुढे या ठिकाणी पुढे नेतोय. खरं म्हणजे राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प आहे. गेल्या अडीच वर्षात आम्ही विकास आणि जनकल्याण म्हणजे कल्याणकारी योजना यांची सांगड घातली होती आणि तेच धोरण आम्ही आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली टीम म्हणून पुढे नेणार आहोत. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं जे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस ची संकल्प जो आहे, संकल्पना आहे, त्याला त्यामध्ये हा अर्थसंकल्प आमचा मोठा योगदान देणारा ठरेल. कारण त्यांचं फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं जे काही स्वप्न आहे त्याच्यामध्ये वन ट्रिलियन डॉलरचं महाराष्ट्राचा जो काही गोल आहे तो अचीव आरामशीर होईल. कारण नीती आयोगाने एकदा एका बैठकीत म्हटलं की मुंबई एम एम आर मध्ये फक्त वन पॉईंट एक ट्रिलियन डॉलर काय म्हणताय, वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे मुंबई आणि मुंबई एम एम आर मध्ये.
फाईव्ह
रेस्ट ऑफ महाराष्ट्र वेगळा आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल आता वाढलेलं आहे. आणि त्यामुळे कारण महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, चांगलं वातावरण आहे, इंडस्ट्रीला पोषक, आणि म्हणून इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट हे महाराष्ट्र झालंय. सांगण्याचं तात्पर्य एवढं, जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी दावोसला दोनदा गेलो, जवळपास साडेसात लाख कोटीचं करारनामे झाले त्यावेळेस. आणि आता देवेंद्रजी आणि उदय सामंत आपले गेले त्यावेळेस किती पंधरा लाख, पंधरा लाखापेक्षा जास्त, सोळा लाख कोटी,
सोळा लाख.
जवळपास सोळा लाख.
सोळा लाख कोटीचे करारनामे झाले.
म्हणजे पूर्वीसारखं फक्त करारनामेवाला काम नाहीये, हे ऍक्च्युअल काम करणारं सरकार आहे. कारण मागच्या वेळेचं पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के त्याचं एक्झिक्युशन झालं आणि आता देखील आता जे देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली सोळा लाखाचं जे एमओयू झाले, प्रत्यक्ष त्याला देखील सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे हे का होतं, कारण या राज्याचं जे काही पोटेन्शियल आहे, राज्यामध्ये ज्या काही पायाभूत सुविधा आहेत, राज्यामध्ये ज्या काही सोयी सुविधा आहेत, सिंगल विंडो क्लिअरन्स आहे, उद्योग जे येतात त्यांना रेड कार्पेट आहे, त्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधा आहे, या सगळ्या सुविधा आहेत. आता मगाशी दादांनी सांगितलं सुरजागडमध्ये, गडचिरोलीमध्ये स्टील इंडस्ट्री आता एकदम रांग लावून राहिलेली आहे. आणि आता गडचिरोली सारखा जिल्हा जर मेन स्ट्रीम मध्ये येतोय तर इतर जिल्ह्यामध्ये तर मग आपल्याला खूप पोटेन्शियल आहे. आणि त्यामुळे आज समृद्धी महामार्ग जर आपण पाहिलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाहीये. देवेंद्रजींनी तो सुरू केला, मी तेव्हा मंत्री होतो, मग मी मुख्यमंत्री झालो आणि आम्ही तो आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्याचं लोकार्पण केलं. आता त्या रस्त्यामध्ये इकोसिस्टीम तयार होते, नोड तयार होत आहे, त्या ठिकाणी सोलर आहे, त्या ठिकाणी विविध म्हणजे आपलं अमरावतीला मेगा टेक्स्टाईल पार्क करतोय आपण. म्हणजे तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार मग शेतकऱ्यांसाठी फूड प्रोसेसिंग युनिट आहे, हे सगळं म्हणजे ते एक व्हॅल्यू ऍडिशन जे आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि त्यामुळे कुठलाही रस्ता जो आहे, रस्ता फक्त महामार्ग नाही तर तो पूर्ण राज्याची एक इकोसिस्टीम आणि गेम चेंजर प्रकल्प आम्ही ठरवतो. अटल सेतू बघा, मुंबईचा कोस्टल रोड बघा. आता मगाशी भाषणात दादांनी सांगितलं मुंबई पुण्याचा मिसिंग लिंक अर्धा तास अर्धा तास आम्ही लवकर जाणार, लवकर येणार. म्हणजे मुंबई पुणेमुळे तिकडे काय झालं, I T park झाले, सर्व्हिस इंडस्ट्री आली, मोबाईल इंडस्ट्री आली, रिअल इस्टेट बूम झालं. म्हणजे एक रस्ता काय करू शकतो असं आम्ही अनेक रस्ते म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर या अर्थसंकल्पात घेतलेले आहेत, रस्ते, कनेक्टिव्हिटी. आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे. आज मुंबई गोवा कोस्टल मार्ग आम्ही करतोय, सागरी महामार्ग, पर्यटन वाढणार आहे आणि इतर जे काही त्यामुळे पर्यटनाला देखील पैसे ठेवले त्याच्यामध्ये. आणि म्हणून जवळपास जे काही पाच हजार किलोमीटरचं ग्रीड जे आहे म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ते आम्ही या ठिकाणी शक्तीपीठ आहे, इतरही रस्ते आहेत. म्हणजे पायाभूत सुविधा खऱ्या अर्थाने ज्या राज्याच्या पायाभूत सुविधांवर खर्च जास्त असतो त्याची प्रगती जास्त पुढे वेगाने होत असते. हे गणित आहे, साधं समीकरण आहे. त्यामुळे या आपण जर बघितलं तर पायाभूत सुविधांसाठी खूप मोठ्या प्रमाणावर निधी आम्ही त्याची आकडेवारी अजितदादांनी दिलेली आहे, त्या आकडेवारीत जात नाही. त्यामुळे अमेरिकेचं उदाहरण आपल्याला माहित आहे, त्यांची ओळख जी आहे त्यांची श्रीमंती रस्त्यामुळे आहे.
आणि म्हणून आज कनेक्टिव्हिटीला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. फक्त रस्त्याच्या कनेक्टिव्हिटी नाही तर एअरपोर्ट देखील घेतले. आता एक नवीन मुंबईचा होतोय, एक वाढवणचा आम्ही करतोय. इतर जे एअरपोर्ट आहे ते नाईट लँडिंग आहे, तिथले सोयी सुविधा आहे, ते स्ट्रीप वाढवले आहे. महाराष्ट्रातले अनेक एअरपोर्ट आम्ही डेव्हलप करतोय. त्यामुळे एअर कनेक्टिव्हिटी झाली, रोड कनेक्टिव्हिटी झाली, पोर्ट आम्ही करतोय, त्यामुळे वॉटर कनेक्टिव्हिटी जी आहे ती आम्ही वाढवतोय. आणि त्याचबरोबर रेल्वे जे केंद्र सरकार आम्हाला मदत करतंय, आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाहिलं की वंदे भारतच्या ट्रेन असतील, रेल्वे ट्रॅक असतील, मग आमचा त्याच्यामधला सहभाग जो आहे तो आम्ही देतोय. म्हणजे air connectivity, rail connectivity, road connectivity, water connectivity आणि मेट्रोची कनेक्टिव्हिटी, या कनेक्टिव्हिटीवर आमच्या सरकारने या अर्थसंकल्पामध्ये भर दिलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं वाहतुकीचा जो काही प्रश्न आहे, जिथं वेळ वाचतो, इंधन वाचतं, पोल्युशन वाचतं, त्याचं उदाहरण एक आपल्या समोर अटल सेतू आणि कोस्टल आहे. त्यामुळे त्यामुळे राज्याची प्रगती वेगाने होऊ शकते. शेतकऱ्यांबद्दल देखील खूप आम्ही योजना केल्या. मी असताना देखील, आताही देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली अजितदादांनी आजच्या अर्थसंकल्पात शेतकरी हा केंद्रबिंदू मानला आम्ही. त्याला देखील आम्ही त्या वाऱ्यावर सोडणार नाही. त्याला एआयच्या वापरामुळे आता राज्यामध्ये प्रगत शेतकरी, आधुनिक शेतकरी ही एक संकल्पना पुढे येते आणि त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्राचा शेतकरी आता प्रगत शेतकरी असणार आहे आणि हे देखील आमच्यासाठी खूप चांगलं आहे. सिंचन प्रकल्प गेल्या अडीच वर्षात आम्ही सिंचन प्रकल्प एकशे शेहेचाळीस दीडशे केले आपण. महाविकास आघाडीचं म्हणाल तर हातावर अजितदादा किती होते
सुप्रमा आपण दिलं म्हणजे फारच
आपण दिल्या आणि त्यांनी तीन दिल्या होत्या.
तीन दिले.
मग दीडशे प्रमा आणि तीन याच्यामधला फरक बघा. आणि आता पण विविध पाणी प्रकल्प जे आहे, सिंचन प्रकल्प आहेत, एक राज्यामध्ये समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजींनी सुरू केली, ती महाविकासनी बंद केली. मराठवाडा वॉटर ग्रीड देवेंद्रजींच्या काळात सुरू झालं, महाविकास आघाडी बंद केली, ते आम्ही सुरू केली. आणि त्यामुळे पाणी हे महत्वाचं आहे, शेतकऱ्यांना सिंचन प्रकल्प हे महत्वाचे आहे आणि म्हणून सिंचन प्रकल्पावर देखील मोठ्या प्रमाणावर प्रादेशिक समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा आपला प्रयत्न जो आहे, आपलं सोलर, आणि त्याच्यावर देखील आपण भर दिलेला आहे. पर्यटनात खूप मोठं सातशे वीस किलोमीटरचा आम्हाला पर्यटन आपलं सॉरी
समुद्र किनारा.
समुद्र.
समुद्र किनारा आहे, त्याच्यावर देखील या अर्थसंकल्पात दादांनी लक्ष दिलेलं आहे आणि पर्यटनाला देखील चालना दिली आहे. पर्यटन धोरण आपण चांगलं करतोय. त्याचबरोबर महिला ज्या आहेत एक लाडकी लखपती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे, ती देखील त्याच्यासाठी देखील आम्ही
छत्तीस हजार
छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे विरोधक जे आहेत त्यांना बोलण्याचं काही संधी ठेवली नाही. आता ते ते वाढणार कधी, वाढणार कधी, वाढणार, त्याच्यावर आमचं काम चालू आहे. आता आम्ही जी घोषणा केलेलं केलेलं आहे ते प्रिंटिंग मिस्टेक नाहीये, ते ऍक्च्युअल आम्ही करणार आहोत. जे जे केले ते पंचवार्षिक असतं ना, पाच वर्षाचा आपला वचननामा असतो. त्यामुळे तुम्हाला त्याचं गणित तर केलं पाहिजे. सगळ्या गोष्टी आहेत, पत्रकारांच्या पण सोयी सुविधा आहेत, त्याही मिळाल्या पाहिजे सर्व. बाबा संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, शेत पगार, कमिटेड एक्सपेंडिचर, हे सगळं करायचं आहे ना. कर्ज काढले त्याचं व्याज द्यायचं आहे ना, सगळं आहे. ही कसरत जी आहे आम्ही योग्य पद्धतीने करतोय आणि त्यामुळे महिलांचं देखील धोरण जे आहे त्याच्यामध्ये नवीन की आपण युनिटी मॉल करतोय. म्हणजे महिलांना फक्त आम्ही पंधराशे रुपये देऊन थांबलो नाही, तर त्यांना लखपती करायचं आहे, ते देखील आम्ही करतोय. आणि
सव्वीस लाख यावेळेस यावेळेस वेळेस सव्वीस लाख महिला लखपती करण्याचं आपण टार्गेट.
सव्वीस लाख महिला लखपती करण्याचा, जसं जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांनी लखपती दिदी, ड्रोन दिदी, त्यांनी देखील उज्ज्वला योजना, जनधन योजना, अशा अनेक योजना महिलांना आत्मसन्मान, महिलांना आत्मनिर्भर करण्याचं जे त्यांचं संकल्पना आहे त्याच्यात आम्ही योगदान देतो. जसं शेतकऱ्यांना देखील नमो सन्मान शेतकरी योजना ते आम्ही केली केले आम्ही ना. आतापर्यंत कधी सततच्या पावसामुळे नुकसान दिलं जात नव्हतं, आम्ही दिलं, देतोय, पुढेही देतोय, देत राहणार. त्यामुळे शेतकरी, महिला आणि मला वाटतं सगळेच, कुठला विभाग असा बाकी ठेवला नाही. सार्वजनिक बांधकाम असेल, परिवहन असेल, नगर विकास असेल, बंदरे असेल, ग्राम विकास, ग्रामीण आणि शहरी, मी सगळं काय बोलत नाहीये. दिव्यांगांसाठी आम्ही हे करतोय, गृहनिर्माण विभागासाठी आम्ही हे करतोय. आणि हे सगळं जे आहे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सर्व सेक्टरमध्ये आम्ही हे केलेलं आहे की प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे आणि सगळ्यांनाच एक मेन स्ट्रीम मध्ये आणलं पाहिजे. आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, मग सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम, त्याचं प्रतिबिंब या आजच्या बजेटमध्ये उमटलेलं आपण पाहतोय. बाकी विरोधक काय बोलतील ते त्यांना त्यांना ते नेहमी प्रत्येकाला टीका करत असतात. अडीच वर्ष टीका केली त्यांनी, पण टीका करून करून थकले, पण जनतेने आम्हाला लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, कारण अडीच वर्ष आमच्या महायुती सरकारने काम केलं म्हणूनच दिलं. त्यामुळे आताही टीका करतील त्यांना जाऊ दे, टीकाचं उत्तर आम्ही टीकेने देत नाही. परंतु आमचं हे जे काय बजेट आहे ते जमा आणि खर्चाचं बजेट आहे. एवढं सगळं करून पण एवढं सगळं करून आम्ही जे आम्हाला बंधन आहे त्याच्या पुढे नाही गेलो आपण. पंचवीस टक्केपेक्षा जास्त आम्ही गेलो नाही आणि एफ आर बी एमच्या तीन टक्के आम्ही पुढे गेलो नाही. तिथं पण टू पॉईंट सेव्हन्टी सिक्स आहे, मगाशी दादांनी सांगितलं पंचवीस टक्क्याचं अठरा पॉईंट सत्याऐंशी आहे. त्यामुळे कुठेही आम्ही उल्लंघन केलेलं नाही आणि सगळं आम्ही हा म्हणजे आपण तसं ह्याच्यामध्येच आहोत, मर्यादेमध्ये आहोत. आणि म्हणून एकच मी सांगतो की आम्ही पूर्णपणे महायुतीचं सरकार या सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. सर्वसामान्यांचं जे जे मग महिला आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, सिनियर सिटीजन आहेत, युवा आहेत, या सगळ्या ज्या काही योजना आहेत त्यांच्या मागे उभे राहण्याचं हे आम्ही कायम या ठिकाणी ठेवणार आहे. आणि आम्ही तिघं आहोत आणि तिघही भाऊ आमच्या बहिणींच्या मागं कायम उभं राहू अशा प्रकारचं इकडे मी आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळे सगळं होईल, काळजी करू नका. आणि त्याचबरोबर काल चॅम्पियन ट्रॉफी देखील आपण जिंकली, तसं रोहित शर्माने नवा विक्रम केला, तसंच मला वाटतं किती वेळा, अकरा वेळा तुम्ही
अकरा झाले.
होय.
अकरा वेळा ना, अकरा वेळा बजेट मांडणारे विक्रमी ठरले अजितदादा. विकसित महाराष्ट्र हाच महायुतीचा वादा. त्यामुळे हे दादा बजेट आहे, डरो मत, बजेट वजनदार आहे. तुम्हाला काय वाटलं, म्हणजे तुम्हाला नाही, विरोधकांना, की आता काय लाडक्या बहिणींना पैसे दिले तर काय होणार? पण कुठेही पायाभूत सुविधांना आम्ही कात्री लावली नाही. ज्या योजना आहेत त्या आम्ही त्याच्यामध्ये कात्री लावली नाही. त्यामुळे या सर्व लक्षात घेता मला वाटतं विरोधकांना काही ठीक आहे, त्यांना काही संधी नाहीये, पण तरी नसली तरी ते विरोध करतातच, ते विरोधात बोलतातच. किती काही चांगलं आम्ही केलं तरी सुद्धा चांगल्याला चांगलं म्हणण्याची त्यांच्याकडे तेवढं मोठं मन असावं लागतं. आणि म्हणून आम्ही आपल्याला सांगतो की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देशाला पुढे नेत आहेत, देशाचा गौरव वाढवत आहेत. जसं त्यांनी अर्थव्यवस्था अकराव्यावरून पाचव्यावर आणली, आता पाचव्यावरून तिसऱ्यावर आणण्याचा जो काय त्यांचा संकल्प आहे त्याच्यातून महाराष्ट्र योगदान देणारं हे पहिलं राज्य असणार आहे, एवढंच मी सांगतो. आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकार हे डबल इंजिनचं सरकार आता यापुढे देखील वेगवान पद्धतीने देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे नेऊ. आणि आमचं विकासाची गती आहे, आमचा अजेंडा विकास आहे, विकास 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 आणि लोक लोकाभिमुख कल्याणकारी योजना. धन्यवाद.